भैरोबा देवाची परंपरा कायम राखत सप्ताहाचे आयोजन व भव्य कुस्त्यांची दंगल संपन्न. वसमत तालुक्यातील चोंडी भैरोबा येथील भैरोबा देवाची यात्रा ही पौर्णिमेच्या दिवशी होत असते. या यात्रेमध्ये 7 दिवस सप्ताहाचे आयोजन केले जाते. शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन व महापंगत होत असते.
पारंपरिक यात्रा महोत्सव असून बऱ्याच लोकांच्या प्रसिद्धीचा सदस्य होते. सर्व पंचकृषीतील गावकरी मंडळी सहकार्य करतात आणि दरवर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा मोठा प्रमाणात भंडारा 5-7 10 क्विंटल तांदूळ आणि 5 क्विंटल बुंदी यावर्षी सुद्धा भंडारा करण्यात आलेला आहे. सर्व पंचकृषीतील मंडळींनी याचा लाभ घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कुस्तीची दंगल सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. त्याच्या सुद्धा प्रतिसाद मोठ्या
भैरवनाथाला काही इतिहास आहे का पाठीमागला?
हा इतिहास पूर्वप्रमाणे आमच्या म्हणजे आजोबाच्या किंवा पूर्ण 5-6 वर्षाच्या 10-15 वर्षाच्या पिढीप्रमाणे इतिहास आहे. नवसाला पावणारा भैरवनाथ आहे.
तसेच भैरोबा देवस्थानचे जे महत्त्व आहे ते महत्त्व काय आहे हे सुद्धा गावकऱ्यांनी सांगितले.
आजोबा पंजोबा सांगतात, या ठिकाणी संत गाडगे महाराजांचे पदस्पर्श झालेला आहे बऱ्याच दिवसापूर्वी. आम्हाला काय कळत नाही, पण आमचे पणजोबा सांगत होते की संत गाडगे महाराज आपल्या गावामध्ये मुक्कामी राहून गेलेले आहेत. तेव्हापासून अति मोठ्या उत्साहामध्ये भैरवनाथ यात्रा भरते. लाखो भाविक येतात आणि मोठ्या प्रमाणात अन्नदान होते आणि लोक त्या महाप्रसाद घेतात जातात. दरवर्षी भैरवनाथ महाराज हे काशीहून आलेले आहेत आणि काशीहून आल्यानंतर आमच्या या डोंगराळ भागामध्ये बसलेले आहेत. आणि अशी एक ख्याती आहे की आम्हाला सांगणं आहे की बऱ्याच दिवसापूर्वी एक महिला त्या देवाला लहानपणापासून पूजत होती आणि तिचं वय झाल्यानंतर भैरवनाथ महाराज तिला प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर भैरवनाथ महाराज म्हणले, बा आता तुझं येणं होत नसल तर आता मी तुझ्यासोबत गावापर्यंत येतो, तू मागं कलून बघू नको. पण त्या आजीने मागं कलून बघितलं आणि डोंगराहून खाली आले भैरवनाथ महाराज.
भव्य अशी कुस्त्यांची दंगल होत असते. या कुस्त्यांच्या दंगलीची काय परंपरा आहे हे सुद्धा भैरोबा देवस्थानच्या भक्तांनी सांगितले.
आमच्या गावामध्ये बरेच पिढ्यानपिढी पासून पैलवान आहेत. आता पण नवीन नवीन पोरं तयारी करतात आणि त्याच्या उद्देशाने आणि बाकी जवळपास पंचक्रोशीतील काही मंडळी त्यांच्या सहकार्यामुळे, गावातल्या मंडळीच्या सहकार्यामुळे कुस्त्याचा डाव होत आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात कुस्त्या होतात. नवीन नवीन जे कुस्त्या खेळणार आहेत त्यांना प्रोत्साहन भेटते.